काजलच्या डोळ्याखाली जास्त डार्क सर्कल झालेत म्हणताना आम्ही वडगावातल्या अविघ्न पॉलिक्लिनिक येथे आलो आहे स्किन ट्रीटमेंट करायला आणि सध्या त्यांच्या दिवाळीनिमित्त पन्नास टक्के ऑफ चालू आहे. कोणत्या कोणत्या स्किन ट्रीटमेंट होतात दाखवतो, चला.
मॅडमांना भेटल्यानंतर त्यांच्याकडे कोणते कोणते उपचार होतात याच्याबद्दल आम्हाला माहिती दिली. म्हणजे चेहऱ्यावरील काळपटपणा घालवणे, अनावश्यक चरबी कमी करणे. काजलची स्किन चेक करून त्यांनी आम्हाला अनइवन स्किन टोनबद्दल माहिती सांगितली आणि तिच्या डार्क सर्कलबद्दल माहिती सांगून उपचार सुरू केले. मेडिफेशियलमध्ये त्यांनी मायक्रोडर्मा ॲब्रेशन केले, ऑक्सिजन ट्रीटमेंट केली, अल्ट्रासाऊंड ट्रीटमेंट केली, मास्क लावून लो लाईट लेझर ट्रीटमेंट दिली. यामुळे स्किन अनइवन स्किनचा जो टोन असतो तो इवन होतो, कोलॅजन प्रोडक्शन वाढते आणि त्वचा मऊ होते. यांच्यामध्ये hydra facial, photofacial, carbon facial, medifacial, chemical peel, hair P R P आणि जी एफ सी. सध्या दिवाळीनिमित्त स्किन हेअर लेझरवर पन्नास टक्के ऑफर चालू आहे. ही ऑफर फक्त दिवाळीनिमित्त आहे. या गोष्टीचा सगळ्यांनी लवकरात लवकर लाभ घ्यावा.
यांचा पत्ता तुम्हाला सांगतो, पेठ वडगावमधील यादव कॉलनीत भरत बँकेच्या वरती अविघ्न पॉलिक्लिनिक, पेठ वडगाव.